राज्यामध्ये आज मतमोजणीला सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. मी सध्या आहे दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये. तुम्ही इथे पाहू शकता, इथल्या कोकण कृषी विद्यापीठाच्या सर विश्वेश्वरय्या सभागृहामध्ये मतमोजणी होणार आहे. ही बाहेरची दृश्य आहेत. दापोली हर्णे हा रस्ता आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. रिझर्व्ह फोर्सचे इथे पोलीस सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. थोड्या वेळातच हा रस्ता जो आहे तो बंद करण्यात येणार आहे. सकाळी सात वाजल्यापासून बंद होईल असं म्हटलं गेलं होतं, परंतु या ठिकाणी सध्या कुठलीही वर्दळ नाहीये, त्यामुळे पोलिसांनी सुद्धा सबुरीने घेतलेलं आहे आणि जी जी लोकं आहेत त्यांना ते जाऊ देत आहेत. जशी जशी या ठिकाणची गर्दी वाढत जाईल तसं ते हा जो मार्ग आहे ते पूर्णपणे बंद करणार आहेत. इथून कुठल्याही प्रकारची वाहतूक करता येणार नाहीये. पर्यायी मार्गाची व्यवस्था सुद्धा देण्यात आलेली आहे. एकतर नर्सरी रोडच्या इथून लोकांना जाता येणार आहे किंवा आतल्या फॅमिली मार्टच्या रस्त्यावरनं सुद्धा लोक पुढे जाऊ शकतात. चोख बंदोबस्त राहणार आहे. सगळे अधिकारी कर्मचारी सध्या मतमोजणीच्या केंद्राच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. टेबल सुद्धा लावण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी जवळपास एकाच वेळेला चौदा टेबल असणार आहेत आणि चौदा टेबलचा एक राऊंड राहणार आहे, म्हणजे एकूण अठ्ठावीस राऊंड या मतमोजणी प्रक्रियेमध्ये राहणार आहेत. याचा अर्थ असा आहे की जो निकाल आहे तो जवळपास एक वाजेपर्यंत आपल्या हातात येणार आहे. जे कल आहेत ते मात्र साडे अकरा वाजल्यापासून आपल्याला समजू शकणार आहेत. my kokanवर आम्ही सातत्याने याबद्दलचे अपडेट्स देत राहणार आहोत. तुम्ही my Konkan पाहत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.